नमस्कार. नायलॉन मांजा बंदी जनजागृतीसाठी शहरात पथनाट्य सादर. युवारंग फाउंडेशन नंदुरबार यांच्या सौजन्याने हे पथनाट्य सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये नायलॉन मांजावरती बंदी असून नायलॉन मांजा हा मानवी जीवितास तसेच पशुपक्ष्यांसाठी घातक असून त्याच्या वापरावरती बंदी करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाने शहादा शहरातील मुख्य चौक, बाजारपेठ, त्याचप्रमाणे बस स्टँड परिसरामध्ये युवारंग फाउंडेशन नंदुरबार यांच्या वतीने नायलॉन मांजा बंदी जनजागृतीसाठी पथनाट्य सादर करण्यात आले. यासाठी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील व इतर पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले. K ten news network, Shahada.
मेरे जमुरे को बुलाता हूँ और खेल चालू करता हूँ. मेरा जमुरा कहाँ है? दिख नहीं रहा है मेरा जमुरे. ए जमुरे, ए जमुरे.
ओ उस्ताद,
अरे सरकार.
उस्ताद यू है ना खाली भाऊ तोच काय होता मी.
कार्यक्रम के लिए अपन आए हैं.
अरे भाई, कैसा है? भूख लग गई जरा, बारह एक बज गए ना जरा, कैसे है?
अरे होगा ना, थोड़ा धीर ले.
हाँ हाँ बोलो.
मैं क्या बोल रहा, अपन कहाँ पे आए हैं?
मराठीत बोलेल.
हा मोठं कानाखाली.
हा. ओ उस्ताद, काना बाजूला येतो, उकार खाली येतो आणि विलांटी वरती येते.
हा त्या आईला चार वर्ग काय शिकलं मला शिकवू नको, ते नाही तुझ्या कानाखाली दे.
बस, अरे नाही नाही उस्ताद, नाही ऐसा नका.
इकडे आमच्या आदेशानुसार आपल्याला नायलॉन दोरा बंदी या विषयावर कार्यक्रम करायचा आहे, बरोबर?
हा बर करायचे बरोबर.
पण त्याविषयी गावात काय हालचाल चालू आहे आपण पाहूया.
हा पाहूया,
चाल, मी बोलतो पाहूया, त्या मागे पाहूया.
तुम्ही सांगा तसं.
हा चल मग माझ्या माग.
चला.
हा ला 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 ला.
जिरा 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 जिरा.
अबे चल आपण पतंग लेवायला जा ना, आपले दोरा
बोल बाब्या. दोर आली होती रे, पतंग भेटी जाई पहिले. दोरा
बोला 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 बोला.
हो पतंग आहे का?
दोरा आहे का? दोरा दोरा
दोरा आहे ना भाऊ, दोरा आहे ना कोणता?
चायना पाहिजे, नायलॉन नायलॉन
हो भाऊ, सर्वे दोरे माग, चायना दोरा नको मागू
अरे बघ ना, कुठं कोपऱ्यात ठेवला असेल चोरून चोरून काढ
भाऊ. नाही
असेल तुझ्याकडे.
ना.
भाऊ, नाही दादा
अरे हजार पाचशे जास्त घेऊन घे भाऊ, पण माल चायना दोरा दे.
भाऊ, मला माफ कर भाऊ, चायना दोरा नको मागू.
पैसा दे रे रे, चल पैसा
ले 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 चल चल.
अरे भाऊ, अरे अरे अरे
काढ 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 पटकन काढ. चल
हॅलो
चल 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 चल
जा, पळ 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 पळ
हा
चल
पळ बेटा पळ.
साहेब, इथं जरा नायलॉन दोरा विक्री चालू आहे हो.
चल चल.
हा हा या या या.
कोणतं काय दोरा बिरा आहे का?
या आहे ना सर, पतंग आहे, दोरा आहे कुठला सर?
कुठला दिवस असं?
हा
आता पाच मिनिटं पहिले नायलॉन दोरा विकत होता.
हो नाही हो सर, सर चेक करून घ्या साहेब.
अरे मला सर्व माहिती आहे.
साहेब
चल
अरे
मंडळी, नायलॉन दोऱ्यावर बंदी आहे. तीनशे छत्तीस नुसार आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचबरोबर पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी नुसार आपल्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. त्यासाठी आपण नायलॉन दोरा वापरायचा नाही. तसेच नायलॉन दोरा कोणी वापरत असेल आणि आपल्याला कोणी वाहतूक करताना आढळला असेल किंवा साठवणूक असेल तर डायल एकशे बारा या नंबरवर कॉल करून आपण त्याची माहिती द्यायची आहे. तसंच माननीय एस पी श्री श्रावण दत्त साहेब यांनी आपला भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल क्रमांक फ्लॅश केलेला आहे. काही अवैध धंदे चालू असतील तर आपण त्या नंबरवर कॉल करून साहेबांना कळवू शकतात. तसेच कॉल केल्यानंतर आपली संपूर्ण माहिती गोपनीय ठेवण्यात येईल आणि समोरच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी आपण शपथ घेऊया, या नायलॉन दोऱ्याला आपल्या भारतातनं, आपल्या महाराष्ट्रातनं, आपल्या नाशिक विभागातनं, आपल्या जिल्ह्यातनं, आपल्या गावातनं हद्दपार करायचं आहे. चला तर मग शपथ घेऊया.
घेऊया. मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
नायलॉन दोऱ्या नायलॉन दोऱ्याच्या वापर करणार नाही व इतरांना वापर करू देणार नाही.
नायलॉन दोऱ्याच्या वापर करणार नाही इतरांना वापर करू देणार नाही.
तसेच तसेच नायलॉन दोऱ्यामुळे
नायलॉन.